तुलनेमधून भय उत्पन्न होते. म्हणजे तुलना कुठे होते? तुलना होते मगाशी उत्तर तुमची सही बरं विचारांमध्ये. मग बाबा मी विचार करायचा नाही का? अरे करायचा, पण किती? संपूर्ण दिवस विचार चालूच असतो. एक मनामध्ये मी गेल्या हिंदी प्रवचनात सांगितलं होतं, एक डॉक्युमेंटरी चालू असते सतत. काही चिंता नसतील तरी मनात विचार नाही अशी स्थिती होत नाही. म्हणजे विचार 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 विचार. गाडीने चाललो मस्तपैकी ट्रेनने किंवा STने चाललो किंवा गाडी आपल्या कारने चाललो, छान बाहेर निसर्ग दिसतोय, सुंदर सूर्यास्त दिसतोय, अतिशय सुंदर सूर्यास्त आहे, पण आमचं लक्ष अजिबात त्यामध्ये दिसतच नाही. आमच्या डोक्यात काहीतरीच विचार चालू आहेत आणि यांचा काही संबंध नसतो बघा आपल्याशी, असे विचार चालू असतात. पण हे विचार सुद्धा काहीतरी करतात आणि जो जो विचार आपला मेंदू करतो तो विचार कवटीतून बाहेरही जातो आणि आतमध्ये पण बसून राहतो. तो विचार आपण विसरतो. आपण 18 वर्षापासून काय विचार, 18 वर्ष आधी सोडून द्या, 18 वर्षापासून काय काय विचार केले आपल्याच आठवत नाही. ज्यांनी डायरी लिहायची ज्यांना सवय आहे त्यांना आश्चर्य वाटतं, अरे हा विचार मी केला होता तेव्हा, कसं काय करू शकतो मी, पण केला होता कारण लिहिलेला आहे. हे विचार जे असतात त्यांना मेंदूमध्ये एक स्थान आहे आणि त्या विचारांच्या समुच्चयातून मेंदूतली नानाविध केंद्र बनत राहतात, लक्षात ठेवा. आणि भयाचं केंद्र जे आहे ते तर ह्या सगळ्या विचार केंद्रांशी जोडलेलं आहे. स्वाभाविकपणे परमेश्वराने चांगली रचना केलेली आहे की भयाची जाणीव त्याला ताबडतोब व्हावी, पण आम्ही उलटं करतो, सारखे विचार करत राहतो.